नमस्कार मैत्रिणींनो, तुमचे आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. मैत्रिणींनो, हाफ वुलन मॅटचा एक व्हिडिओ मी या चॅनलमध्ये अपलोड केला होता. त्याच्या उत्तम प्रतिसादामुळे मी हाफ वुलन मॅटची दुसरी डिझाईन तुमच्याशी शेअर करत आहे. आणि या व्हिडिओमध्ये मी हाफ वुलन मॅट रांगोळ्या इझी टेक्निकने अगदी इंचात मेजरमेंट घेऊनसुद्धा तुम्ही कशा ड्रॉ करू शकता हे सांगितले आहे. आणि त्याचसोबतच एकसाथ आठ ते दहा वुलन मॅट रांगोळ्यांची कटिंगसुद्धा तुम्ही कशी करू शकता ही टेक्निक देखील या व्हिडिओमध्ये सांगितली आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये परिपूर्ण माहिती पुरवण्याचा प्रयत्न करत असतो, कारण काही मैत्रिणी आपल्या चॅनलवर नवीन येतात, त्यासाठी प्रत्येक वेळी सामान काय लागतं आणि मॅट फिनिशिंगमध्ये कशा तयार करायच्या या संदर्भातल्या महत्त्वपूर्ण टिप्स मी पुन्हा पुन्हा व्हिडिओमध्ये देत असते. चला तर मग बघूया अशी सुंदरशी मॅट तयार करण्यासाठी आपल्याला काय काय सामान लागते. तर मैत्रिणींनो, आपल्याला लागणार आहे कॅनव्हास. कस्टमरच्या ऑर्डरसाठी करणार असाल तर रेक्झिन वापरावे, सीझर आणि आपल्याला लागणार आहे बी सेवन थाउजंड किंवा glue gun, marker, measuring tape, pencil, sharpener आणि इरेजर. तसेच आपल्याला लागणार आहे शेप काढण्यासाठी वाटी, एक प्लेट, स्केल आणि सगळ्यात महत्त्वाचा घटक म्हणजे सुंदर सुंदर अशा कलरमध्ये फरची ऊल. मैत्रिणींनो, हाफ वुलन मॅट रांगोळी करताना एक गोष्ट लक्षात घ्यावी, ती म्हणजे दोन्हीही डिझाईन पॅरलल झाली पाहिजे. म्हणजे आपण दोन हाफ रांगोळ्या एकमेकांना जॉईन केल्या तर ते एका सर्क्युलर शेपमध्ये दिसल्या पाहिजे, म्हणजे आपली रांगोळी अतिशय सुंदर दिसते. चला तर बघूया अतिशय सोप्या टेक्निकने अशा सुंदरशा हाफ वुलन मॅट रांगोळ्या कशा करायच्या. मैत्रिणींनो, मी या व्हिडिओमध्ये अतिशय सोपी अशी टेक्निक सांगितलेली आहे. ही डिझाईन आपण एक फुटाची करणार आहोत आणि तुम्ही याच टेक्निकने दोन फूट, तीन फूट तुम्हाला हवी तेवढी मोठी डिझाईन क्रिएट करू शकता. तर डिझाईन क्रिएट करण्यासाठी मी आधी साडेबारा इंच साडेबारा इंचाचा एक उभी आणि एक आडवी लाईन ड्रॉ करून घेतली आहे आणि त्याचा मिडल पॉईंट क्रिएट करून घेतलेला आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता. एक उभी लाईन ड्रॉ करून मी आता आडवी लाईन साडेबारा इंचाची ड्रॉ करत आहे. लाईन ड्रॉ करून झाल्यानंतर त्याच आकाराचा एक सर्क्युलर शेप काढून घ्यावा. मी इझी पडण्यासाठी माझ्याकडे त्याच मापाचं ताट असल्यामुळे ताटाच्या साहाय्याने सर्कल काढत आहे. तुमच्याकडे ताट नसेल तर तुम्ही कर्कटकच्या साहाय्याने किंवा हाताने सर्कल बरोबर त्या लाईन्सच्या बाजूने ड्रॉ करू शकता.
आता सर्कल ड्रॉ करून झाला की त्याचा मिडल काढून पेपर फोल्ड करून घेतला आहे. कॅनव्हास पेपर फोल्ड करून घेतल्यामुळे आपण डिझाईन काढली की आपल्या दोन मॅटसाठी डिझाईन्स रेडी होतील आणि ही इझी पद्धत आहे दोन मॅट रेडी करण्यासाठी. त्यासाठी मी इथे फोल्ड करून डिझाईन रेडी केली आहे, म्हणजे कमी वेळेमध्ये माझ्या दोन मॅटच्या डिझाईन रेडी होतील आणि त्या एकदम पॅरललही होतील. एकसाथ कट केल्यामुळे डिझाईन एकदम पॅरलल होते. आता पेपर फोल्ड करून झाल्यानंतर मी वाटेच्या आकाराने फ्लॉवरचा छोटा सर्कल आणि ताटलीच्या आधारे एक फ्लॉवरचा मोठा सर्कल ड्रॉ करून घेतलेला आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता. आता हाफ सर्कल किती इंचाचा आहे हे मी मोजून घेत आहे. त्यामुळे आपल्याला ज्या आपण पाकळ्या काढणार आहोत त्या पाकळ्यांची साईज किती ठेवावी हे समजण्यास इझी जाईल. आता माझं जेवढं माप आलं आहे त्यामध्ये मला जेवढ्या पाकळ्या हव्या आहेत त्यावर मी दोन दोन इंचाची मार्किंग करत आहे, म्हणजे आपल्या सगळ्या पाकळ्यांचे शेप एकसारखे येतील. दोन दोन इंचावर प्रत्येक ठिकाणी मार्किंग करून आपण त्याला फ्लॉवरचा शेप देणार आहोत, म्हणजे आपल्या सगळ्या पाकळ्या एकसारख्या आल्यामुळे डिझाईन सुंदर दिसेल. तुम्ही बघू शकता सगळीकडे दोन दोन इंचाची मी मार्किंग करून घेतलेली आहे. मार्किंग करताना गोलाकार शेपमध्ये बरोबर दोन दोन इंचाची मार्किंग केली तर ती ॲडजस्ट करून परफेक्ट बसते. आता दोन दोन इंचाची मार्किंग करून झाल्यानंतर मी डि डिझाईनला फ्लॉवरचा शेप देणार आहे. तुम्ही मी व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे त्या प दोन इंचाचा तुमच्याकडे जर का काही झाकण वगैरे असेल तर त्यानेही शेपिंग करू शकता किंवा डायरेक्ट हाताने कसे शेपिंग करायचे हे देखील मी दाखवलेले आहे. तुम्ही डायरेक्ट हातानेही डिझाईन क्रिएट करू शकता. मैत्रिणींनो, ऑनलाईन उलन मॅटची ही आपली सिरीज चालू आहे. त्यामध्ये आपण उलन मॅट रांगोळीसाठी मटेरियल काय लागतं, सामानाची खरेदी कशी करावी, क्वालिटी कशी ओळखावी आणि जर ऑनलाईन बघून आपण रांगोळी मॅट करायला शिकलो पण ग्लूगनच वापरता येत नसेल तर, म्हणजे अगदी अशा बारीक सारीक गोष्टी, अगदी म्हणजे सेलिंग कशी करायची यापासून सगळे स्टेप बाय स्टेप व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोडेड आहेत. ज्यांनी कोणी चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओ अवश्य बघा. बेसिक थिंग्सपासून मोठ्या डिझाईन कशा क्रिएट करायच्या, मोठ्या डिझाईन हाताने कशा ड्रॉ करायच्या या सगळ्या टेक्निक व्हिडिओ आपल्या चॅनलमध्ये अपलोडेड आहेत. त्यासाठी चॅनलला अवश्य भेट द्या आणि असेच आपले नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन भेटण्यासाठी नोटिफिकेशन बेलला क्लिक करा. तर इथे बघू शकता अतिशय सुंदरशी अशी आपली डिझाईन हाताने क्रिएट झालेली आहे आणि आता आपण ती कट करून घेणार आहोत. पेपर फोल्ड करून घेतल्यामुळे एकसाथ आपल्या दोन मॅटच्या डिझाईन्स रेडी होणार आहेत. चला तर मग आपण आता इथे पेपर कटिंग करून घेऊया आणि दोन मॅटच्या डिझाईन्स क्रिएट करून घेऊया. मैत्रिणींनो, घरी बसल्या बसल्या काही ना काहीतरी उद्योगधंदा कराव्या या दृष्टिकोनाने वेगवेगळ्या कोर्सेसच्या सिरीज आपल्या चॅनलमध्ये लवकरच अपलोड होणार आहेत. त्यासाठी चॅनलशी कनेक्टेड राहा.
तर मैत्रिणींनो, आपल्या दोन्ही मॅट पॅरलल होण्यासाठी आपण मिडलला जे दोन सर्कल केलेले आहेत ते सेम टू सेम येण्यासाठी व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे मार्किंग करून घ्यावी. टेपच्या साहाय्याने मेजरमेंट तेवढेच घेऊन बरोबर आधी एक एक पॉईंट क्रिएट करून परफेक्टली सर्कलचा शेप ड्रॉ करून घ्यावा आणि सर्कलच्या बाहेर ज्या लाईन्स आहेत त्या देखील आपल्या डिझाईनवर स्केलच्या साहाय्याने ड्रॉ करून घ्याव्या. इथे मी तुम्हाला डायरेक्ट ड्रॉ करून आपली डिझाईन कशी दिसत आहे दाखवत आहे. आपली डिझाईन एकदम पॅरलल आणि सुंदर झाली. मैत्रिणींनो, आपल्याला जेवढ्या मॅट बनवायच्या आहेत तेवढेच पेपर फोल्ड करून सेम मी दाखवल्या या टेक्निकने तुम्ही एकसाथ सात आठ मॅटच्या कटिंग देखील करू शकता. आहे की नाही सोपी पद्धत? चला तर मग आता बघूया की आपल्या हाफ वुलन मॅट रांगोळीला आपण फर वूलच्या साहाय्याने कसे डेकोरेट करायचे. यासाठी मी आधी ब्लू कलरची आउटलाईन करून घेतली आहे आणि मध्ये व्हाईट कलरची ऊल लावून घेत आहे. तुम्ही तुमच्या तुमच्या आवडत्या कलर कॉम्बिनेशनने तुमची मॅट क्रिएट करू शकता. जर तुम्ही वुलन मॅट कस्टमरसाठी बनवत असाल तर ती मॅट नेहमी रेक्झिनवर द्यावी, कारण रेक्झिन कसे जमिनीला चिपकून राहते आणि त्यावर केलेली मॅट अतिशय सुंदर दिसते. आपण नेहमी आपले प्रोडक्ट देताना क्वालिटी चांगली द्यावी, म्हणजे आपल्याला कस्टमर रेग्युलर राहतात आणि आपल्याला प्रॉफिट होतो. आणि चिपकवताना ग्लूगनचा वापर करावा, कारण ग्लूगन हे इलेक्ट्रॉनिक आहे, त्याने चिपकवलेले दीर्घकाळ टिकून राहते. कस्टमरची कोणत्याही प्रकारची आपल्याला कंप्लेंट येण्याची येण्याचे टेन्शन नसते.
मैत्रिणींनो, तुम्ही देत असलेल्या व्हिडिओच्या प्रतिसादाबद्दल मनपूर्वक धन्यवाद. तुमच्या प्रतिसादामुळे मला नवनवीन व्हिडिओ आणण्याची प्रेरणा मिळत आहे. दिवाळीसाठी लवकरच युनिक अशा डिझाईन्स आपण चॅनलवर अपलोड करणार आहोत. तुम्हाला अजून कोणत्या कोणत्या डिझाईन्स हव्या आहेत ते देखील तुम्ही मला कमेंट करून कळवू शकता. त्या डिझाईन्स मी आणण्याचा नक्की प्रयत्न करेन. आता आपण आपल्या फ्लॉवरच्या पाकळ्यांना आधी लाईट ग्रीन कलरनी बॉर्डर करून घेऊया. कुठलीही डिझाईन तयार करताना बॉर्डर आधी करून घेतली की आपल्याला मध्ये फिलिंग करायला इझी पडते आणि आपली डिझाईन कमी वेळात अतिशय चांगली बनते. पूर्ण डिझाईनला बॉर्डर करून झाली की मध्ये आपण ऑरेंज कलरच्या कलरने फिलिंग करूया. तुम्ही दोन कलरने सुद्धा ही मॅट केली तरी सुंदर दिसते. कोणत्याही दोन छान असे सुंदरसे असे कलर चॉईस करायचे आणि त्या बघा, तुमच्याशी गप्पा मारता मारता आपली मॅट कधी रेडी व्हायला आली हे समजले सुद्धा नाही. मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. डिझाईन क्रिएशनच्या अतिशय सोप्या सोप्या टेक्निक आणि तेही अगदी इंचात डिझाईन कशी ड्रॉ करायची आणि उलन मॅट रांगोळ्या कशा क्रिएट करायच्या या टेक्निक मी नेहमी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगतच असते.
इथे आपली डिझाईन्स रेडी झाली आहे. मी कॅमेरामध्ये कॅमेरा झूम करून तुम्हाला आपली डिझाईन्स दाखवत आहे. तुम्ही बघू शकता एकदम सुंदरसं असं कॉम्बिनेशन आपल्या मॅटचं दिसत आहे. आपली मॅट अतिशय फिनिशिंग दिसावी यासाठी एक्स्ट्रा जे ऊल बाहेर आला असेल ते प्रॉपर कट करून मॅटला फिनिशिंग करून घ्यावी, म्हणजे आपली मॅट एकदम फिनिशिंगमध्ये रेडी होईल. मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवत आहे. आणि अशीच सेम अजून एक मॅट आपण रेडी करून घेणार आहोत आणि त्या दोन मॅट ठेवून आपण वेगवेगळ्या पद्धतीने कसं प्रेझेंटेशन करू शकतो हे मी तुम्हाला दाखवणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मैत्रिणींनो, दिवाळीसाठी खास युनिक अशी डिझाईन आपल्या चॅनलवर अपलोडेड आहे. मी त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देईलच. त्यासाठी मी सुंदरसे असे दिवे देखील बनवले होते. त्याच दिव्यांचा वापर करून आपण वेगवेगळ्या पद्धतीने ह्या मॅटचा वापर करून सुंदरसे असे प्रेझेंटेशन करू शकतो. मी व्हिडिओमध्ये ते प्रेझेंटेशन कसे करायचे हे पुढे दाखवलेलेच आहे. तुम्ही त्या दोन्ही डिझाईन क्रिएट करून आपल्या दिवाळी दिवाळीसाठी घर अतिशय सुंदर असे सजवा. त्यामध्ये तुमचे अजून क्रिएशन ॲड करून सुंदर सुंदरशा अशा मॅट तयार करा आणि तुमच्या मॅट कशा झाल्या आहेत ते कमेंट करून नक्की सांगा. मैत्रिणींनो, लवकरच दिवाळी येत आहे. त्यासाठी आपण आपल्या जवळच्या उद्योगधंद्यावाल्यांकडून किंवा असे घरगुती जे व्यवसाय करते त्यांच्याकडून सामानाची खरेदी केल्यामुळे किंवा स्वदेशी मालाची खरेदी केल्यामुळे आपला देशाचा पैसा आपल्या देशातच राहील आणि आपल्या देशाचा विकास होईल. त्यासाठी माझी कळकळीची विनंती आहे की छोट्या मोठ्या उद्योगधंद्यावाल्यांकडून दिवाळीच्या सामानाची खरेदी करा. चला तर मग पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओत नवीन क्रिएशनसह. तोपर्यंत आपले नेहमीचेच मस्त रहा, मस्त खा, भरपूर मजा करा आणि नवनवीन क्रिएशन करत राहा. आणि नुसते क्रिएशन करू नका तर ते सेलिंग करून नफाही कमवा. Bye bye, happy Diwali to all.